काय माहित नाही, माग माग वाईट होईल यांचा.
तर ही दृश्य आहेत बारामतीतली. सध्या विद्या प्रतिष्ठानच्या
पुढं नका जाऊ. होय ए दादा,
विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात हे तिघही विश्वस्त बसून होते.
खाली तरी उतर मग.
मात्र आता इथून आता शरद पवार निघालेले आहेत. कदाचित ते ज्या ठिकाणी हा नमो महारोजगार मेळावा होणार आहे, जवळच हा मंडप त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, तर त्या मंडपाकडे निघाले असावे. ही दृश्य आहेत बारामतीतली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज बारामतीत नमो महारोजगार मेळावा होतोय. तरुण तरुणींनी सकाळपासूनच नाव नोंदणीसाठी मोठी गर्दी केलेली आहे.
पुढं नका जाऊ, पुढं नका जाऊ,
हजारो रोजगार या ठिकाणी उपलब्ध होतील असा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे.
पुढं जाऊन आपल्याला
मात्र आता सध्या विद्या प्रतिष्ठानच्या ऑफिसमध्ये तिघं एकत्र होते, तिथून शरद पवार निघाले.
इकडे घ्या अरुण सर.
तर सुप्रिया सुळे यांची ही दृश्य आपण पाहतो आहोत. त्याही विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयातून
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
रवाना होत आहेत. हे विश्वस्त जे होते तिघही विद्या प्रतिष्ठानचे, म्हणजेच शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे तिघही एकत्र ऑफिसमध्ये कार्यालयात बसून होते. मान्यवरांच्या येण्याची ते वाट पाहत होते.
अरुण सर बूम द्या ना. अरुण सर वायर द्या ना मला.
आयोजित केलेला आहे, बारामतीमध्येच तो मेळावा केलेला आहे. कुठेतरी शक्ती प्रदर्शन जे आहे ते या माध्यमातून होत आहे का?
कुठे आहे सर?
काय वाटतंय आपल्याला या मेळाव्यात?
अरुण सर, अहो ते टोक द्या ना सर. नाही मिळाली सर. आधी द्या ना मग. आणि मा-
तर सुप्रिया सुळे ही आता या ठिकाणाहून रवाना झालेले आहेत. जवळच मंडप उभारण्यात आलेला आहे, त्याच ठिकाणी हा नमो महारोजगार मेळावा होणार आहे. तर विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात हे तिघही एकत्र होते, शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार. मात्र आता त्या ठिकाणाहून शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे दोघं रवाना झालेले आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, त्यांना प्रश्न विचारला गेला शक्ती प्रदर्शनासंदर्भातला, काय नेमकं त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलेलं आहे? स्पष्टपणे आपल्यापर्यंत ते पोहोचलं नाही. काय म्हणाल्यात सुप्रिया सुळे?
नाही, त्यांना इथे कार्यक्रमासाठी होत असलेल्या विलंबाविषयी विचारलं गेलं, कारण बराच वेळ त्या इथे येऊन थांबलेल्या होत्या. हे सुप्रिया सुळे यांशी आता बोलणं झालं. त्याचप्रमाणे शरद पवार हे देखील इथे आहेत, सुनेत्रा पवार या देखील आत अजून बसलेल्या आहेत. दोघेही म्हणजे शरद पवार आणि सुप्रिया सुळे मात्र आता मंचाच्या दिशेने किंवा मांडवाच्या दिशेने गेलेले आहेत. तिकडे कार्यक्रम होतोय आणि अजून किती वेळ लागेल हे माहिती नाही, पण जसं आधी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांचं पाहुण्यांचं स्वागत त्यांना या विद्या प्रतिष्ठानमध्ये करायचं आहे विद्या प्रतिष्ठानचे प्रतिनिधी म्हणून, तर ते आता इथे होईल किंवा नाही हे माहिती नाही.
काय माहित नाही, माग माग बाईट होईल यांचं. उठू नका जाऊ.
कदाचित पाहुणे जे आहेत म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री थेट मंचावरती किंवा मांडवामध्ये येतील आणि तिथेच त्यांचं स्वागत होईल, तिथेच त्यांची भेट देखील होईल.
नक्कीच. तर आता सध्या विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात एकत्र असलेले शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे विश्वस्त या ठिकाणाहून आता शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे निघून गेलेले आहेत. नमो महारोजगार मेळावा बारामतीत होतो आहे आणि यासाठीच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. तुर्तास धन्यवाद अरुण, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
जितू, काय माहित नाही, माग माग बाईट होईल.